मुंबईतील परळ येथे महाराष्ट्र शासन व रोहिदास समाज पंचायत संघाच्या वतीने उभारण्यात येत असलेल्या संत रोहिदास भवनाच्या बांधकामाला अधिक गती देणार असल्याची ग्वाही माजी मंत्री आमदार विजय गिरकर यांनी दिली. दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी पद्मश्री दादा इदाते यांच्या प्रमुख उपस्थितीत भाई गिरकर यांनी भवनाच्या बांधकामाची पाहणी केली. महाराष्ट्राच्या शासनाच्या सामाजिक न्याय विभागाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त मंजूर 125 कोटीच्या निधीतून या भवनाच्या बांधकामासाठी 10 कोटी इतका निधी मंजूर केला होता. यामध्ये आतापर्यंत 4 मजली इमारत बांधून तयार करण्यात आली आहे. भवनात विस्तारित 2 मजल्यांसाठी महाराष्ट्र शासनाने अधिक 5 कोटीचा निधी मंजूर केला आहे. म्हणून उर्वरित भवनाच्या बांधकामाला गती देणार असल्याचे यावेळी भाई गिरकर यांनी सांगितले आहे. या भवनामध्ये 500 लोकांच्या क्षमतेचे 2 भव्य सभागृह उभारण्यात आले आहे. त्याचप्रमाणे समाजातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज वसतिगृह देखील बांधण्यात आले आहे. यामुळे या भवनाच्या निर्मितीनंतर समाजातील बांधवांना याचा खूपच लाभ होणार असल्याचे मत संत रोहिदास समाज पंचायत संघ मुंबईचे अध्यक्ष मयूर देवळेकर यांनी व्यक्त केले आहे. याप्रसंगी संस्थेचे प्रमुख पदाधिकारी मिलिंद चव्हाण, गणेश चव्हाण, दिगंबर आर्लेकर, संतोष गोठणकर, सूर्यकांत दाभोळकर, सपना बसनकर व इतर विश्वस्त उपस्थित होते.
2 ऑक्टोबर या दिवशी रोहिदास भवनामध्ये आलेलो आहोत. परळला एक संत रोहिदासच्या नावाने आपण 6 माळ्याची या ठिकाणी बिल्डिंग उभारून ही महाराष्ट्रात होणारी पहिली इमारत असेल की ती रोहिदास समाज पंचायत संघाच्या ताब्यात असेल आणि रोहिदास भवन म्हणून त्याचं नाव असेल. आज माझ्याबरोबर कर्मवीर दादासाहेब आमचे इदाते आलेले आहे आणि बाजूला संघाचे अध्यक्ष मयूर देवळेकर आहे, खजिनदार हे आमचे मित्र दिगंबर आर्लेकर आहे आणि इतर सगळे विश्वस्त जमलेले आहे. आज आढावा घेण्यासाठी कुठपर्यंत कार्यक्रम आला आणि काय अजून आवश्यकता आहे हे पाहण्या करण्यासाठी मी आलो आहे. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 125वी जयंती होती त्यावेळी आम्ही समाज कल्याण खात्याकडे 10 कोटी रुपये मागितले ही इमारत होण्यासाठी, परंतु समाज कल्याण खात्याला फक्त 2 कोटी देण्याचा अधिकार होता.
MAHA NEWS 7ची ब्युरो रिपोर्ट.